लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथे महिंद्रा लॉजिस्टिक्स येत्या 3 ते 4 वर्षात टप्प्याटप्प्यानं तब्बल 100 कोटी रुपयांची गुंतवणूक आपापल्या भागीदारांच्या साथीने करणार आहे. या माध्यमातून किमान 500 जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. नाशिकचं भौगोलिक स्थान पाहता येत्या काळात लॉजिस्टिक क्षेत्रातील महत्त्वाचे हब म्हणून हे शहर उदयास येत आहे. महिंद्रा लॉजिस्टिकचे 2 प्रकल्प यापूर्वीच पूर्ण होऊन ते कार्यान्वित झालेत, तर तिसऱ्या प्रकल्पाचं भूमिपूजन नुकतंच प्रजासत्ताक दिनी करण्यात आलं. बेळगाव ढगा या ठिकाणी वेअरहाऊस उद्घाटन सोहळा पार पडला. महिंद्रा लॉजिस्टिक्सचे MD आणि CEO Ram Praveen Swaminathan यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महिंद्रा अँड महिंद्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष विनय खानोलकर, महिंद्रा लॉजिस्टिक्सचे उपाध्यक्ष राजेश शेट्टी, मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, JK वेअरहाऊसचे संचालक शशिकांत जाधव, संजय कोठुळे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान 83,000 चौरस फूट क्षमता असलेले हे वेअरहाऊस ग्रीन बिल्डिंग म्हणून देखील प्रमाणित झालेलं आहे. गेल्या वर्षी 1 लाख चौरस फूट क्षमतेच्या वेअरहाऊसचं उद्घाटन पार पडलं होतं. त्याच्याच विस्तारित प्रकल्पाचं उद्घाटन 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी पार पडलंय.
लॉजिस्टिक क्षेत्रात भिवंडीनंतर नाशिकचं भौगोलिक स्थान अनेक अर्थानं महत्त्वपूर्ण मानलं जातं. समृद्धी महामार्ग याशिवाय सुरत चेन्नई हायवेमुळे नाशिकची कनेक्टिव्हिटी गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू अशा अनेक राज्यांसोबत होणार आहे. त्यामुळे मालवाहतुकीसाठी नाशिक सोयीस्कर ठरतंय आणि त्याच अनुषंगानं महिंद्रा लॉजिस्टिकने नाशिकवर आता लक्ष केंद्रित केलंय. नाशिक शहरातील वासळी शिवारात NSG global logistics या तिसऱ्या प्रकल्पाचं भूमिपूजन सुद्धा यावेळेस करण्यात आलंय. 3 लाख चौरस फुटाचं भव्य असं हे वेअरहाऊस येत्या वर्षभरात कार्यान्वित होईल, अशी माहिती रामप्रवीण स्वामीनाथन यांनी माध्यमांशी बोलत असताना दिली आहे.
Ram, I want to just tell you, actually Mahindra Logistics, when was started in the early 90s, 19, I was a core team member. And that team was formed by the corporate at that time, and I was a member of that. And when we created this Mahindra, at that time it was called TSG, yes. And I was the core member of that TSG, and so I am so glad that we were given the birth of for this TSG to Mahindra Logistics, and it has so flowered, so expanded very well. So congratulations to all the team, Nisar, Mandar, Rajesh, congratulations to all of you, and just you have done wonderful. Keep doing that, and we will see how you can grow. So that I always feel Mahindra Logistics is not a different company, actually it is extended part of my factory. So that's what we always tell to my team members. So Mahindra Logistics will be treated as extended part of my family. So thank you so much and wish you all the best. Thank you.
शुभकामनाएं देना चाहूँगा पूरे जाधव परिवार और महिंद्रा फैमिली को इस बहुत ही शानदार वेयर हाउस के इनॉग्रेशन के अवसर के लिए। स्वामी सर, पहली बार ऐसा हुआ है कि ग्रीन कंक्रीट का यूज़ हुआ है हिंदुस्तान में। हर बार सस्टेनेबिलिटी की बात होती है, हम कई बार सुनते हैं कि सस्टेनेबल होना चाहिए, कॉर्पोरेट सस्टेनेबिलिटी की रिक्वायरमेंट क्या है आने वाले टाइम के लिए, बट पहली बार इनिशिएटिव लिया गया है यहाँ पे और मुझे गर्व है नवोदय फैमिली इसका एक पार्ट बनी है। और सर, हमारा जो ग्रीन सीमेंट है वो हमारा पेटेंटेड प्रोडक्ट है, टाटा स्टील और हमारा जॉइंट पेटेंट है और पहली बार इस लेवल पर इस वेयर हाउस में उसका यूज़ किया गया है। तो आने वाले भविष्य के लिए मैं चाहूँगा एक बार जो ग्रीन होने वाला है और जो इनिशिएटिव लिया है आपने, मैं चाहूँगा जो भी सदस्य यहाँ बैठे एक बार तालियां बजा के स्वागत करें जाधव परिवार और पूरे महिंद्रा परिवार। थोड़ा सा हमारे ग्रुप के बारे में बताना चाहूँगा sir.
Mahindra Logistics, I extend heartfelt vote of thanks to all of you who made today's inauguration of extended warehouse so special.
And here we have witnessed not only the faithfulness but also the power of collaboration and progress which we have showed here. I would like to our deepest gratitude to Mr. Ram Praveen Swaminathan.
3 years ago, we set a target to kind of grow the company 3x in 5 years, and to transition this company from being a company which was largely logistics for Mahindra to become Mahindra for Logistics. That growth journey obviously started off with expansion in the company, which has been, at least by our history, unprecedented. We have completed many acquisitions and invested very large sums of capital in growing our operations across the world, across the country. And our warehousing operations have been very central to that. So over the last 3 years, we have built large world-class facilities across the country. And we are now moving from large cities to smaller cities. And we are expanding at a fairly large pace, very, very large pace. As we talk now, we are building in Guwahati, we are building large facilities. We are building large facility in Calcutta, we are building the largest facility in the northeast in Guwahati. We are building in Patna, we are building in other parts of the country, and we are building a lot in Maharashtra. Maharashtra is very central to us.
Shashikant Jadhav यांच्यासोबत महिंद्रा लॉजिस्टिक्स यापुढे देखील मागणीनुसार वेअरहाऊस वाढवणार अशी घोषणा यावेळेस महिंद्रा लॉजिस्टिक्सचे MD आणि CEO Ram Praveen Swaminathan यांनी केली. दरम्यान वेअरहाऊसच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी महिंद्रा लॉजिस्टिक्सचे नाशिक विभाग प्रमुख निसार जमादार यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर यावेळी वेअरहाऊसचे संचालक शशिकांत जाधव, भाऊसाहेब कोठुळे, धनंजय कोठुळे, शंतनू जाधव, शुभम जाधव यांच्यासह नीमा आयमाचे उद्योजक प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. हे वेअरहाऊस झिरो लिक्विड डिस्चार्जसह सर्व अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असं असेल. ते वर्षभरात महिंद्रा अँड महिंद्रा त्यांचे वाहन बांधणीसाठीचे सुट्टे भाग साठवण्यास उपलब्ध होईल. या वेअरहाऊसमुळे नाशिकने लॉजिस्टिक्स हबकडे दमदार पाऊल टाकलंय, तर नाशिक आता लॉजिस्टिक्स हब म्हणून ओळखलं जाणार आहे. Bureau report, Nashik news.